नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुलाच्या मृत्यू प्रकरणी केबीके शाळेचा चालक सुबराव खराडे यांना अटक. आपल्या शाळेच्या पाठीमागील संरक्षण भिंत धोकादायक झाली. या संदर्भात परिसरातील रहिवाशांनी शाळेकडे तक्रारी केल्या, तरी देखील त्या तक्रारीची दखल न घेता आणि संरक्षण भिंत धोकादायक झाली हे माहीत असून देखील त्या भिंतीची डागडुजी टिटवाळा बनेली येथील केबीके इंटरनॅशनल शाळेचे चालक सुबराव खराडे यांनी केली नाही. ही धोकादायक भिंत कोसळून शुक्रवारी एका मुलाचा मृत्यू आणि 2 मुलं जखमी झाल्याच्या घटनेला शाळा चालकाचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा ठपका ठेवत टिटवाळा पोलिसांनी शाळा चालकावर शुक्रवारी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर टिटवाळा पोलिसांनी तत्पर हालचाली करून शाळा चालक सुबराव बाबासाहेब खराडे यांना शुक्रवारी रात्री 12:30 वाजता अटक केली. मृत मुलाची आई अन्नपूर्णा राजकुमार सिंग यांच्या तक्रारीवरून टिटवाळा पोलिसांनी केबीके इंटरनॅशनल शाळेचे चालक सुबराव खराडे, राहणार आदिवासीवाडी उंबरणी रस्ता टिटवाळा पूर्व यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. केबीके शाळेच्या पाठीमागील संरक्षण भिंत कोसळल्यानं त्या ढिगाऱ्याखाली दबून शुक्रवारी संध्याकाळी अंश राजकुमार सिंग वय वर्ष 11 या मुलाचा मृत्यू झाला. तर अभिषेक सहाणी वय वर्ष 10, शोएब शेख वय वर्ष 10 हे दोघं गंभीर जखमी झाले. शोएबच्या पायाला गंभीर दुखापत तर अभिषेकचा हात पायाला दुखापत झाली. अन्नपूर्णा सिंग यांनी पोलीस ठाण्यातील तक्रारीमध्ये म्हटलंय की मागील 11 वर्षापासून आपण केबीके शाळेच्या पाठीमागील बाजूतील चाळीत राहतो. केबीके शाळा 8 वर्षापूर्वी बांधली. आपला मयत मुलगा अंश हा केबीके शाळेत इयत्ता 5वीत शिक्षण घेत होता. शाळेला सुट्टी असल्यानं अंश, अभिषेक आणि शोयल शुक्रवारी संध्याकाळी केबीके शाळा आणि राहत्या चाळीच्या मधल्या भागात खेळत होते. यावेळी अचानक शाळेची धोकादायक अनधिकृत संरक्षण भिंत तीनही खेळकरी मुलांच्या अंगावर कोसळली. तीनही मुलं ढिगाऱ्याखाली दबली गेली. यात अंशचा जागीच मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. शाळेच्या संरक्षण भिंतीचं बांधकाम केल्यानंतर त्याला सिमेंटचं प्लास्टर करण्यात आलं नव्हतं, त्यामुळं भिंतीच्या विटा उघड्या पडल्या होत्या. प्लास्टर नसल्यानं या संरक्षण भिंतीला भेगा पडल्या होत्या. परिसरातील चाळीतील रहिवाशांनी शाळेचे चालक सुबराव खराडे यांच्याकडे संरक्षण भिंत दुरुस्तीची मागणीही केली होती. अनेक वेळा मागणी करून देखील सुबराव खराडे यांनी शाळा व्यवस्थापनानं रहिवाशांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं असं तक्रारीत म्हटलंय. या शाळेची धोकादायक संरक्षण भिंत पालिकेच्या अप्रभागाचे तोडकाम पथक अग्निशमन जवानांनी शुक्रवारी जमीनदोस्त करून टाकली. ही भिंत बांधण्यासाठी पालिकेची कोणतीही बांधकाम परवानगी शाळेनं घेतली नव्हती, अशी माहिती अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी पोलिसांना दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.